श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. ओम श्री दीपदेवताभ्यो नमः. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून नवरात्र उत्सव सुरू होत आहे. शारदीय नवरात्री उत्सवामध्ये आपण देवी मातेची विविध स्तोत्र मंत्र पठण करून त्यांची उपासना करत असतो. या उपासनेसोबतच नऊ दिवस एक व्रत आपल्याला करायचं असतं. घटस्थापना करत असतानाच आपण अखंड दिवा, अखंड ज्योत किंवा अखंड नंदादीप संकल्प करून स्थापन करतो, प्रज्वलित करतो. आपल्या घरामध्ये घटाजवळ नऊ दिवसपर्यंत नंदादीप म्हणजेच दिवा अखंड तेवत ठेवणे हा नवरात्रीच्या पूजेमधील एक महत्त्वाचा विधी आहे. नव्हे, ते एक व्रत आहे आणि म्हणूनच त्याचे काही महत्त्वाचे नियम देखील आहेत जे आपल्याला पाळावे लागतात. तर नवरात्रीमध्ये शास्त्रोक्त पद्धतीनं अखंड दिवा कसा स्थापन करायचा, त्याची पूजा कशी करायची, हा दिवा तेलाचा लावायचा की तुपाचा लावायचा, अखंड ज्योतीचे किंवा अखंड दिव्याचे नियम काय आहेत, संकल्प कसा करायचा, दिवा जर विझला तर काय करायचं, असे अनेक प्रश्न आपल्या मनात असतील. या सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला या व्हिडिओमध्ये नक्की मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा, चॅनल सबस्क्राईब करा, शंका असतील जरूर विचारा, कमेंट बॉक्समध्ये आपल्या कुलस्वामिनीचं नाव नक्की लिहा. कुठलीही पूजा आपण ज्या वेळेला करतो त्यावेळेला पूजेची सुरुवात आपण करतो दीप प्रज्वलन, म्हणजेच दिवा आपण प्रथम प्रज्वलित करतो. अग्निदेवतेला आवाहन या पूजेमध्ये केलं जातं, त्यांना आमंत्रित केलं जातं. देवा ब्राह्मणाच्या साक्षीनं आणि अग्निदेवतेच्या साक्षीनं कुठल्याही पूजेला पूर्णत्व प्राप्त होत असतं. दिव्याच्या प्रकाशानं आपल्या जीवनातील अंधकार नष्ट व्हावा म्हणून दिवा लावला जातो. नवरात्रीमध्ये ज्या वेळेला आपण अखंड दिवा आपल्या घरामध्ये प्रज्वलित करतो, आपल्या जीवनामध्ये सकारात्मकता येते, आपल्या घरातील नकारात्मकता, वाईट शक्तींचा नाश होतो, आपल्या घराचं संरक्षण होतं. अखंड दिवा प्रज्वलित करणे हे शांतता आणि समृद्धीचं प्रतीक आहे. अखंड दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला काही महत्त्वाचे नियम आपल्या घरामध्ये पाळायचे आहेत. ते नियम कोणते ते बघूया. नवरात्रीमध्ये घटस्थापनेच्या दिवशी अखंड दिवा प्रज्वलित केल्यानंतर नऊ दिवसांमध्ये घराला कुलूप लावून बाहेर जायचं नाही. ज्या ज्या वेळेला आपल्याला बाहेर जायचं असेल, घरातील एक तरी सदस्य आपल्या घरात असला पाहिजे. दिवा पितळाचा असावा की मातीचा असावा? आपल्या घरात परंपरेने आपण जो दिवा लावत असाल तो दिवा लावा. आपण पितळाचाही लावू शकता, मातीचाही लावू शकता. कुठलाही दिवा असला तरी प्रज्वलित करण्या अगोदर दोन दिवस तो दिवा स्वच्छ करून ठेवावा. मातीचा दिवा असेल तो एक दिवस अगोदर धुवून वाळला पाहिजे, म्हणजे तो तेल शोषून घेणार नाही. दिवा पितळाचाही चालेल, मातीचाही चालेल, थोडा आकारानं मोठा असावा. दिवा तेलाचा लावावा की तुपाचा लावावा? आपण शुद्ध तुपाचा किंवा कुठल्याही तेलाचा दिवा प्रज्वलित करू शकता.
फक्त दिव्यासाठी शुद्ध तूप किंवा तेल घेताना हे वेगळंच ठेवावं. स्वयंपाकाचं किंवा इतर जे आपलं तूप किंवा तेल आहे ते वापरायचं नाही. दिव्यासाठी वेगळं तेल किंवा तूप त्या ठिकाणी ठेवायचं. आपण जरी अखंड दिवा दिवस रात्र तेवत ठेवणार असाल तरीसुद्धा देवीपुढं घटापुढं सकाळ संध्याकाळ शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित ठेवायचा. जर समजा चुकून अखंड दिवा विझलाच तर तुपाचा दिवा त्या ठिकाणी तेवत राहतो, म्हणून सकाळ संध्याकाळ शुद्ध तुपाचा दिवा घटापुढे रोज लावायचा. दिव्याची ज्योत ही पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावी, दक्षिणेकडे मुळीच नसावी. घटस्थापनेच्या दिवशी दिवा प्रज्वलित केल्यानंतर नऊ दिवस अगदी दसऱ्यापर्यंत हा दिवा विझणार नाही याची आपण काळजी घ्यायची. त्यामध्ये सतत तेल टाकत राहायचं. वातीला जर काजळी आली तर काजळी काढायचा प्रयत्न करा, परंतु समजा अनावधानानं काजळी काढता काढता किंवा कधीकधी दिव्यामध्ये तेल टाकताना दिवा शांत होतो, असं जर झालं तर घाबरायचं नाही, भीती किंवा शंका मनात येऊन द्यायची नाही. देवी मातेला नमस्कार करायचा, क्षमा मागायची आणि पुन्हा दिवा प्रज्वलित करायचा. आणि नवरात्र झाल्यानंतर, दसरा झाल्यानंतर देखील दिवा आपोआप शांत होऊन द्यायचा, दिवा स्वतःहून विझवायचा नाही. वातीची काजळी काढताना किंवा तेल टाकताना दिव्याला ज्यावेळेस आपण स्पर्श करतो, हातपाय धुवूनच दिव्याला स्पर्श करायचा. जर नवरात्रीमध्ये आपल्या घरामध्ये विटाळ असेल किंवा आपल्याला अडचण आली तर मात्र गोमूत्राचा जास्तीत जास्त वापर करायचा आणि अशा वेळेला दिव्याला स्पर्श करायचा नाही. घरातील इतर व्यक्तींनी दिव्यामध्ये तेल टाकावं. दिव्याचं पावित्र्य नवरात्रीमध्ये जपायचं आहे. दिवा हा जमिनीवर स्थापन करायचा नाही. दिव्यासाठी एक आसन, पाट किंवा चौरंग घ्यावा, त्यावरती स्वच्छ लाल वस्त्र घ्यावं, त्यावरती थोडेसे तांदूळ ठेवावे किंवा तांदळानं अष्टदल काढावं किंवा स्वस्तिक काढावं आणि त्यावरतीच दिव्याची स्थापना करायची. akhand divyachi vaat कशी असावी? akhand divyachi vaat ही साधारण सव्वा हात लांब असावी. साधारण सव्वा हात लांब कापसाच्या दोन वाती करायच्या आणि ह्या दोन वाती एकत्र करून या दिव्याची अखंड दिव्याची वात बनवतात. akhand divyachi vaat प्रज्वलित करताना दोन वाती असाव्यात. आणि नवरात्रीमध्ये आपण जी सेवा करणार असाल, दुर्गा सप्तशतीचं पारायण असेल किंवा विविध जी स्तोत्रमंत्र असतील आपण पठण करणार असाल, नवार्णव मंत्र असेल किंवा महालक्ष्मी अष्टक असेल, श्रीसूक्त असेल, हे सर्व आपण घटाच्या समोर अखंड दिव्याच्या समोर बसून पठण करा. अशा पद्धतीनं अखंड दिव्यासमोर बसून जर आपण सेवा केली तर मिळणारं जे पुण्यफळ असतं ते अक्षय असतं, न संपणारं असतं. अखंड दिवा प्रज्वलित करताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा असतो. ओम जयंती मंगलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. हा मंत्र पठण करूनच आपण दिवा प्रज्वलित करायचा.
तर साधारणतः हे नियम पाळून आपण अखंड दिवा आपल्या घरामध्ये स्थापन करायचा, प्रज्वलित करायचा. आता आपण बघणार आहोत अखंड दिवा स्थापन कसा करायचा आणि तो प्रज्वलित कसा करायचा शास्त्रोक्त पद्धतीनं. ज्या ठिकाणी आपण घटस्थापना करणार असाल त्या ठिकाणी एक चौरंग किंवा पाट मांडायचा. समजा आपल्या घरी घटस्थापना होत नसेल आणि आपल्याला अखंड दिवा प्रज्वलित करायचा असेल तरीसुद्धा आपण एक आसन म्हणून पाट घ्यावा किंवा चौरंग घ्यावा, त्यावरती स्वच्छ लाल वस्त्र अंथरायचं, त्यावरती तांदळानं अष्टदल काढा किंवा स्वस्तिक काढा किंवा नुसते तांदूळ ठेवावेत. म्हणजे ज्या ठिकाणी आपण अखंड दिवा स्थापन करणार आहोत त्या ठिकाणी त्या जागेची पूजा करायची, त्यावरती हळद कुंकू अक्षता एखादं फूल व्हायचं. पुढील मंत्र म्हणायचा, ओम ऐं ह्रीं श्रीं वास्तुपुरुषाय नमः गंधाक्षता पुष्पं समर्पयामी. आता ज्यांच्याकडे घटस्थापना असेल त्यांना घटस्थापनेच्या संकल्पामध्ये आपण नंदादीप प्रज्वलन हा उल्लेख करणारच आहोत. परंतु जर आपल्याकडे घटस्थापना होत नसेल आणि आपण जर अखंड दीप लावणार असाल तर आपण संकल्प करावा. संकल्प करताना आपल्या उजव्या हातामध्ये पळीभर पाणी घ्यायचं, त्यामध्ये हळद कुंकू अक्षता एखादं फूल घ्यायचं, मनोमन सूर्यदेवतेचं स्मरण करायचं. मी माझ्या सर्व कुटुंबाचं कल्याण व्हावं, माझ्या घरामध्ये धनधान्याची समृद्धी असावी म्हणून नवदुर्गेचं आजपासून नवमीपर्यंत जप तप कुलाचार करणार आहे, त्यामध्ये अखंड दीप प्रज्वलन करणार आहे. माझ्याकडून ही सेवा करून घ्यावी अशी विनंती देवी मातेला करायची. हातातील पाणी तामणामध्ये सोडून द्यायचं. संकल्प केल्यानंतर पूजेला पूर्णत्व प्राप्त होतं म्हणून संकल्प करायचा. आता दिव्याची स्थापना करूया. तांदळाच्या अष्टदलावरती दिवा ठेवून द्यायचा. दिव्यामध्ये भरपूर तेल असावं. मागाशी मी सांगितल्याप्रमाणे सव्वा ईत लांब अशी दोन पदर असलेली वात त्यामध्ये ठेवायची आणि दिवा प्रज्वलित करायचा. पुढील मंत्र म्हणायचा, ओम श्री दीपदेवताभ्यो नमः गंधाक्षता पुष्पं समर्पयामी. दिव्याची गंध अक्षता फुलं वाहून पूजा करायची. ओम जयंती मंगलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. त्यानंतर हात जोडायचे, पुढील प्रार्थना करायची. अखंड दीपकम देव्याः प्रीतये नवरात्रकम उज्ज्वालये अहोरात्र मेकचित्तो दृढव्रतः अस्मिन् क्षेत्रे दीपनाथ निर्विघ्नं सिद्धिहेतवे लक्ष्मी यत्रस्य पूजार्थ मनुज्ञां दातुमर्हसि. अशा रीतीनं विधिवत अखंड दिव्याची स्थापना आणि प्रज्वलन करायचं. घटस्थापना ते दसऱ्यापर्यंत नवमीपर्यंत दिवा विझणार नाही याची काळजी घ्यायची. व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे जे नियम आहेत ते नियम पाळायचे. ब्रह्मचर्य पाळायचं, मांसाहार, मद्यसेवन, कांदा लसूणयुक्त अन्न, परान्न टाळायचं, हॉटेलचं जेवण टाळायचं. या अखंड दिव्यासमोर बसून मातेची सेवा करायची. नवरात्रीमध्ये आपण देवी मातेची विविध स्तोत्र मंत्र पठण करून उपासना करतो किंवा दुर्गा सप्तशतीचं पारायण करतो. त्यातीलच एक महत्त्वाचा कुळाचार म्हणजे अखंड दीप प्रज्वलन, म्हणजेच अखंड दिवा, अखंड दिवा प्रज्वलित करणे. आपल्या जीवनातील नकारात्मकता घालवण्यासाठी, आपल्या जीवनामध्ये सकारात्मकता आणण्यासाठी, आपली मनोकामना पूर्ण करण्यासाठी व्हिडिओत सांगितलेले हे नियम पाळून आपल्या घरी नवरात्रीमध्ये आपण अखंड दिवा अवश्य प्रज्वलित करावा. ही माहिती जर आपल्याला आवडली असेल, जास्तीत जास्त देवी भक्तांपर्यंत शेअर करा. आपल्या काही शंका असतील नक्की विचारा. कमेंट बॉक्समध्ये आपल्या कुलस्वामिनीचं नाव लिहायला विसरू नका. नवरात्र उत्सवातील पुढील माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी हे चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम श्री रेणुका देवे नमः.